बिद्रीत पोद्दारांच्या घराच्या बाजूला तुकाराम हळदे यांचं घर होतं. तुकारामांचं उठणं बसणं नेहमी पोद्दारांच्याकडेच असायचं. मामांच्या सहवासात तोही असे. अजाणतेपणानं माणूस केव्हा काय अविचार करील याचा भरोसा काही सांगता येत नाही. दादोबा पोद्दारांच्या घरी मामा आल्यावर माणसांची ये-जा सतत सुरू होती. गूळ, साखर, मिठाई, फळं याचा केव्हा केव्हा ढीग पडायचा. वस्तूला केवळ स्वीकार म्हणून उजवा हात लावायचा आणि भोवतीच्या सगळ्यांना ती वाटून टाकायची. अशी मामांची निस्पृह वृत्ती होती. वाटण्याच्या कामात तुकाराम हळदे सहजच नेहमी मदत करायचा. एकदा गुळाची एक मोठी ढेप भक्त मामांसाठी घेऊन आले. मामांनी सगळ्यांना वाटा म्हणलं. यावेळी तुकारामानं मनोमनी काही निश्चय केला. मामांना अडचणीत आणायचा त्यानं विचार केला. लवकरात लवकर मोठे मोठे ढिकळे वाटून ढेप संपली. आता इतरांना कोणता गुळ वाटू असं मामांना विचारून त्यांची गंमत करावी असं त्याच्या मनात आलं. परंतु मामांचा हात काय सामान्य माणसाचा हात होता. लोकांची बरीच गर्दी होती. तुकाराम मोठे मोठे खडे काढून भराभरा वाटत होता. मग एक ढेप गुळ संपायला कितीसा वेळ लागणार? पण माणसानं ठरवून काय होतं हो? माणूस सत्य संकल्पवान थोडाच असतो. संकल्प आणि विकल्प हेच तर त्याच्या मनाचं स्वरूप असतं. चांगली आणि वाईट अशी मिश्र कर्म सामान्यतः माणसं आपल्या हातानं करतात. संतांचं मन गंगेसारखं पवित्र असतं. त्यांच्या जीवनात मानसिक पाप अजिबात नसतं. गर्दी संपली पण गुळ अजूनही बाकी होता. मामांचं गुळाकडे लक्ष गेलं, तसं तुकारामाचंही लक्ष गेलं. मामांनी तुकारामाला विचारलं, तुकारामा सपली का ढेप? खाली मान घालून त्यानं हात जोडले आणि प्रांजळपणानं मामांची क्षमा मागितली. मामांनीही त्याला क्षमा केली.
बाळू मामा बाळू मामा संत बाळू मामा, माय बाप संत गुरु जय हो बाळू मामा.
याच प्रवासात लवकरच मामांच्या योग सामर्थ्याचा पुन्हा प्रत्यय आला. रेल्वे रुकडी स्टेशनवर आली, थांबून परत निघाली. त्यावेळी लक्ष्मीबाई शिणगारे, भिकू शिणगारे आणि दोन मुलं इतकी माणसं मामांना डब्यात नसल्याचं आढळलं. गाडी सुमारे 1 किलोमीटर स्टेशन सोडून पुढे आलेली होती. ही माणसं गाडीकडे धावत आलेली दिसत होती. त्यावेळी मामांनी फक्त हात वर करून थांब अशी गाडीला आज्ञा दिली आणि कसं काय कोण जाणे गाडी थांबली. चुकलेली माणसं गाडीत येऊन बसली. सगळेजण सुरळीतपणे सुरक्षितपणे कोल्हापूरला आले. पवार साहेबांच्या बंगल्यावर जेवण झाली, मुक्काम झाला. अंघोळ वगैरे आटपून सगळी मंडळी मामांच्या सह महालक्ष्मीच्या दर्शनाला निघाली. मंदिराजवळ एक म्हातारी भेटली.
देवीनं मामांना दर्शन दिलं. मामांनी साडी चोळी असा तिला अहेर केला. बापू शिणगारे, विठू पाटील हे प्रत्यक्ष बघत होते. ते बाळूमामांना म्हणाले, मामा, या म्हातारीला आपण साडी चोळीचा अहेर करताय, कोण आहे ही? तेव्हा मामा उत्तरले, अरे ही कोणी सामान्य म्हातारी नाही, ही प्रत्यक्ष करवीर निवासिनी महालक्ष्मी देवी आहे. ती म्हातारी मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन अदृश्य झाली. ही घटना दिवसाढवळ्या सर्वांसमक्ष घडली. कोल्हापूर नंतर सगळ्यांनी ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि सगळेजण मामांच्या सह बिद्रीकडे आले. तिथं बकऱ्यांचा तळ होता. बापू शिणगारे आणि इतर काही रुकडीकर मामांच्या तळावर दर साल नियमित येऊन सेवा करत असत. त्यांचा संसार सुखानं सुरू होता. अशा काळात कोणा दुष्ट माणसाच्या असुरी कृत्यामुळं बापू शिणगारे यांच्या डोक्यावर परिणाम झाला आणि ते वेडसर झाले. मामांच्या तळावर सेवेला जायचं राहून गेलं. शिवाय पतिव्रता आणि कष्टाळू अशा पत्नीला, मुलाबाळांना, इतरांना त्या वेडाच्या भरात मारहाण करायला लागले. लक्ष्मीबाई ही मामांची मानलेली मुलगी, तिला जगणं असह्य झालं. तिच्या मनात पंचगंगेत उडी मारून सगळ्या त्रासातून कायमचं मोकळं व्हावं असं झालं. पट्टण कोडोलीच्या यात्रेला मामा आलेले असणार. त्यांचं एकदा अखेरचं दर्शन घेऊन रूप हृदयात साठवावं आणि आपण जलसमाधी घ्यावी असा तिनं मनोमन निश्चय केला. त्याप्रमाणे ती कोडोलीत आली. कुंभाराच्या घरी मामा होते. इतर भक्त बाजूला बसलेले होते. सगळ्यांसमक्ष मामांना नमस्कार केला. त्या क्षणी मामा जोरात म्हणाले, अरे माझी मानलेली लेक आहे ही. नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा हिनं निश्चय केलेला आहे. लक्ष्मीबाईंना मामा म्हणाले, आई वडिलांनी पाठवून दिलेल्या घरात होता होईल तो आपलं कर्तव्य करत राहावं. जास्तीत जास्त सहन करणं हा स्त्री धर्म आहे. घरातल्या मालकिणीनं समजूतदारपणा ठेवला नाही तर घर मोडकळीला येतं बाई. जीवच द्यायचा असेल तर घरात उंबऱ्याला टक्कर देऊन जीव दे, मग तुला पुढल्या जन्मी ब्राह्मण कुळात जन्माला घालीन. घराबाहेर जाऊन आत्महत्या करशील तर भूतच होशील.
बाळू मामा.